श्री स्वामी समर्थ. उदया गुरुवार कार्तिक अमावस्या सकाळी घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू, घराची, मुलांची, पतीची खूप प्रगती होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा जावो, आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. उद्या 20 नोव्हेंबर 2025 वार गुरुवार आहे. या दिवशी अत्यंत पवित्र अमावस्या येत आहे. या अमावस्येचा प्रारंभ 19 नोव्हेंबरला सकाळी 9:43 होणार असून समाप्ती 20 नोव्हेंबर दुपारी 12:16 होईल. उदय तिथीनुसार ही अमावस्या 20 नोव्हेंबरला साजरी केली जाईल. प्रत्येक अमावस्येचे स्वतःचे विशेष महत्त्व असते, परंतु कार्तिक अमावस्येचा दिवस पितृदोष निवारण आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वश्रेष्ठ मानला जातो. आज मी तुम्हाला शिवपुराणात सांगितलेला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो कार्तिक अमावस्येला सकाळी 12 वाजताच्या आत करायचा आहे. कार्तिक अमावस्येचे परम महत्त्व. या दिवशी केलेले उपाय कधीच वाया जात नाही. पितृकृपा. या दिवशी पितृलोकांकडून आपले पूर्वज पृथ्वीवर येतात. त्यांची पूजा, तर्पण आणि पिंडदान केल्याने त्यांना मोक्ष मिळतो आणि आपले 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते. लक्ष्मी प्राप्ती. हा दिवस लक्ष्मी पूजनासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी केलेले दान दुप्पट पटीने फळ देते, ज्यामुळे घरात अखंड लक्ष्मी वास करते. शत्रुदोष मुक्त. या प्रभावी उपायांनी घरातील नकारात्मकता दूर होते, शत्रूंचा त्रास आणि नजरबाधा नष्ट होते. 2. शिवपुराणातील अत्यंत प्रभावी उपाय. उंबरठ्यावर ठेवायची ती वस्तू. या उपायाने घरात सुख, शांती आणि भरभरून प्रगती होईल. हा उपाय अमावस्या संपण्यापूर्वी म्हणजेच 20 नोव्हेंबरला दुपारी 12 वाजताच्या आत पूर्ण करायचा आहे. 1. पवित्र स्नान. पवित्र जल. आंघोळीच्या पाण्यात थोडे गंगाजल, चिमूटभर काळे तीळ आणि चिमूटभर हळद टाकून स्नान करा. या स्नानाने शरीर आणि मन आणि आत्मा शुद्ध व पवित्र होतो. स्वच्छ वस्त्र परिधान करून देवघरातील देवांची विधिवत पूजा करा. 2. उंबरठ्याची शुद्धी आणि लेपन. घराच्या उंबरठा हे पितरांचे स्थान मानले जाते. पितृतर्पण जल. एक तांब्याच्या कलशात शुद्ध पाणी, थोडे गोमूत्र किंवा गंगाजल आणि चिमूटभर हळद मिसळा. हे पाणी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर, उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडा. यामुळे पितर तृप्त होतात आणि पितृदोष दूर होतो. स्वच्छ कपड्याने उंबरठा व्यवस्थित पुसून घ्या.
हळदीचे लेपन करा. हळदीत गोमूत्र किंवा गंगाजल मिसळून उंबरठ्यावर हळदीचे लेपन सारवून करा. हळद नकारात्मक ऊर्जा नष्ट करून लक्ष्मीला आकर्षित करते. स्वस्तिक आणि पूजा. ओल्या कुंकवाने उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला आणि मुख्य दरवाजावरही स्वस्तिक काढा. स्वस्तिकातील 4 बिंदू अवश्य काढावेत. हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून उंबरठ्याची पूजा करा. 3. चौमुखी दिवा आणि धनवृद्धीची वस्तू. मुख्य वस्तू आहे ही. हाच तो प्रभावी उपाय आहे ज्यामुळे अखंड लक्ष्मी वास करेल. कणकेचा दिवा. गव्हाचे कणिक मीठ न घालता फक्त हळद घालून मिसळून त्यांचे चौमुखी दिवा तयार करा किंवा मातीची चौमुखी पणती घ्या. तेल. दिव्यात मोहरीचे तेल घाला आणि 4 वाती लावा. एका प्लेटमध्ये मूठभर तांदूळ ठेवा आणि त्यावर हा दिवा ठेवून प्रज्वलित करा. हा दिवा उंबरठ्याच्या मधोमध ठेवा. दिव्यातील वस्तू नकारात्मकता आणि शत्रुदोष निवारण करते. दिवा प्रज्वलित केल्यानंतर लगेच या वस्तू त्यात टाका. 4 काळे उडीद, चिमूटभर पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी चालेल. 1 चिमूटभर काळे तीळ महत्त्व आहे. ही तिन्ही द्रव्ये नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरबाधा आणि शत्रूंचा त्रास दूर करण्यासाठी तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जातात. अमावस्या वाईट शक्तींचा प्रभाव दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. महत्त्व तर ही तिन्ही द्रव्ये नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरबाधा आणि शत्रूंचा त्रास दूर करण्यासाठी तांत्रिक क्रियेमध्ये वापरली जातात. अमावस्या वाईट शक्तींचा प्रभाव दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. 4. महाशिवपुराणातील कापूर उपाय. हा उपाय पितृशांती आणि वातावरण शुद्धीसाठी आहे. वाटी तयार करणे. एक छोट्या वाटीत मातीच्या पणतीत मूठभर तांदूळ ठेवा. कापूर तांदूळावर 3 भीमसेनी कापुराच्या वड्या किंवा साधा कापूर ठेवा. ठेवण्याची जागा तर घरातून बाहेर जाताना जी बाजू उजवी येईल त्या ठिकाणी ही वाटी संपूर्ण दिवसभर ठेवा. प्रज्वलित. संध्याकाळी 6 वाजल्यानंतर तो कापूर प्रज्वलित करा. रात्रभर वाटी तिथेच राहू द्या. विसर्जन तर दुसऱ्या दिवशी सकाळी ते तांदूळ पक्षी कीटक खातील अशा ठिकाणी मोठ्या झाडाखाली किंवा निर्जळ निर्माल्यात नेऊन टाका. 3. कार्तिक अमावस्येसाठी इतर प्रभावी सेवा. तर पिंपळ आणि शनी दोष. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा आणि झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे पितृदोष आणि शनिदोषाचा त्रास होत नाही. तुळशी प्रदक्षिणा. तुळशी मातेला प्रदक्षिणा घाला आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. गाईला दान. गाईला एक गुळाचा खडा आणि एक चपाती खाऊ घाला. यामुळे संपत्तीमध्ये अनेक पटीने वाढ होते. पितृशांती दिवा. रात्री झोपण्याआधी स्वयंपाकघरातील पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ, कारण इथे पितरांचे स्थान असते, तेलाचा एक दिवा नक्की लावा. दोष निवारण दूर. संध्याकाळी 6 ते 9, 9:30 ते 10 वाजेपर्यंत घरात 2 कापूर, 2 लवंग, 2 हिरवी वेलायची आणि 1 दालचिनीचा तुकडा जाळून त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये फिरवा. यामुळे वास्तुदोष, पितृदोष आणि नजरबाधा यासारखे सर्व दोष दूर होतात. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा प्रभावी उपाय आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.